नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharastra 24 न्यूज. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांचा संयुक्त जयंती सोहळा उत्साहात संपन्न. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब व महिलांच्या प्रेरणास्थान सीमाताई आठवले यांच्या आदेशानुसार सालाबादप्रमाणे 12 जानेवारी 2025 रोजी ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ यांचा संयुक्त जयंती सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून अप्पर पोलीस आयुक्त संजयजी जाधव साहेब, मुंबई अध्यक्षा उषाताई रामलो, उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष निशाताई मोदी उपस्थित राहिले होते. कार्यक्रमाच्या मुख्य आयोजन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाच्या कल्याण डोंबिवली शहर जिल्हा अध्यक्ष मीनाताई साळवे, जिल्हा उपाध्यक्ष छायाताई कांबळे, प्रमुख मार्गदर्शक अण्णासाहेब रोकडे, कार्यक्रमाचे सहसंयोजक संग्राम मोरे, युवक आघाडी जिल्हाध्यक्ष भारत सोनावणे, कार्याध्यक्ष संतोष जाधव, कल्याण शहराध्यक्ष राजू रणदिवे, महाराष्ट्र उपाध्यक्ष उषाताई रामलू, मुंबई अध्यक्ष महिला आघाडी निशाताई मोदी, उत्तर मुंबई जिल्हाध्यक्ष त्रिशलाताई बहादुरे, रिपाई नेत्या भीमराव डोळस, बाळासाहेब भालेराव, ठाणे ग्रामीण जिल्हा सरचिटणीस संगीता गायकवाड, जिल्हाध्यक्ष ठाणे ग्रामीण संग्राम मोरे, जिल्हा युवक अध्यक्ष संतोष जाधव, कल्याण शहराध्यक्ष महिला आघाडी नंदिनी साळवे, आंबेडकरी नेत्या कुसुमताई चंद्रमोरे, महाराष्ट्र पत्रकार संघाच्या अध्यक्ष सुलोचना वाघमारे, सुरेखा माने, तक्षशिला सोनावणे, सुरेखा कर्डक, रंजना निकम, नंदाताई डोके, उज्ज्वला वाघ व शेकडो महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या. प्रसंगी संयुक्त जयंतीच्या निमित्ताने ज्या महिलांनी सामाजिक कार्यामध्ये उल्लेखनीय अशी कामे केलीत अशा महिलांना सन्मानचिन्ह देऊन सन्मानित करण्यात आलं. त्याच पद्धतीने माता जिजाऊ, माता सावित्रीबाई फुले यांच्या संयुक्त जयंती निमित्ताने जमलेल्या सर्व उपासक उपासिकांसाठी लकी ड्रॉ काढून तथागत भगवान बुद्धांची मूर्ती देऊन सन्मानित करण्यात आलं. Bureau report, Global Maharashtra 24 news, Kalyan. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharastra 24 न्यूज वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharastra 24 न्यूज. धन्यवाद.
आणि विशेष म्हणजे या लकी ड्रॉ मध्ये विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध यांची मूर्ती आपण जो लकी ड्रॉ मध्ये ज्याचं नाव येईल त्याला देण्यात येणार आहे. ही विनंती आपण लक्षात घ्यायची आहे. ही मूर्ती पाहिल्यानंतर इतकी आकर्षक आहे, ती आपलं मन हेलावून टाकणारी मूर्ती आहे. आणि म्हणूनच आता आता जे लकी ड्रॉ मध्ये ज्यांचं नाव, फक्त मी साहेबांना विनंती करा आपल्या मुखातून हे नावाचा उल्लेख करा, जर माहिती इथपर्यंत येऊ शकणार. विशेष म्हणजे वैजयंता कांबळे यांचं नाव या ठिकाणी जाहीर झालेलं आहे. वैजयंता कांबळे कृपया स्टेजवर यायचे. वैजयंता कांबळे नसेल तर मला स्टेजवर जावं लागेल. वैजयंता कांबळे जर नसेल तर मला जावं लागेल. आणि विशेष म्हणजे या लकी ड्रॉचं वैशिष्ट्य असं आहे की तथागत भगवान गौतम बुद्ध, जगाला शांतीचा संदेश देणारे यांची जी मूर्ती आहे ती मूर्ती कांबळेताई आपणास मिळते आणि आपण लकी आहात. मीनाताई साळवे आणि सर्व महिला आघाडी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया यांच्या वतीने मीनाताई साळवेंनी हा जो कार्यक्रम आयोजित केला आहे आणि संजय जाधव साहेब अप्पर पोलीस आयुक्त यांच्या हस्ते कांबळेताई तुम्ही जिंकलात, मूर्ती तुम्हाला देण्यात. तथागत भगवान गौतम बुद्धांचा, तथागत भगवान गौतम बुद्धांचा. आणि एक असा मूड, एक असं आकर्षण आपल्याला एक दिसतंय, कारण हा कार्यक्रम जो रणरागिणी ज्या स्वराज्य प्रेरिका राजमाता माऊ जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले. मला फक्त विनंती आहे की स्टेज खाली केल्यानंतर मला पुढचं नाव घेता येईल. किशोर पगारे, जरा जोरदार टाळ्या होऊ द्या. किशोर पगारे बघा, यामध्ये एक आहे की तुम्हाला खरंच म्हणतो बंधूंनो, आपण त्यामध्ये जी गोल भांडे आहे त्याच्यामध्ये जे लकी ड्रॉचे चिठ्ठ्या टाकल्या ते लकी येतात. किशोर पगारे साहेब आपलं धन्यवाद, आपण या ठिकाणी खरं म्हटलं उपस्थित झालात आणि लकीली असं की आपलं या ठिकाणी नाव आलं. किशोर पगारे साहेबांचं एक आणखी ओळख करून देतो. यापैकी तुम्हाला माहित नसेल पण माहिती करून देणं गरजेचं आहे. किशोर पगारे हे मीनाताई साळवेंचे भाऊ आहेत, बंधू आहेत. आणि पण तसं हे नाही, मूर्ती घरात आली हे लक आहे. तसं तुम्ही बघता अर्चना कदमताई या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे. विशेष म्हणजे की आपण जी
फोटो काढते.